हा का कॅपेबल आहे मला आता सांगा कॅप्टन्सीसाठी. मनापासून वाटते की मी कॅप्टन होण्याच्या लायकीची नाही आहे. जे लोक सुधारण्याचा प्रयत्न करतायत ना, त्यांना तुम्ही म्हणताय की तुम्ही सुधारलात ना तरी काही फायदा नाहीये, आम्ही तुमच्याशी तसंच वागणार.
दुसरी अपेक्षाच काय करू शकते मी?
आज
क्या बात है! सूरजने केला विशेष हार्ड, सगळ्यांना गोलीगत धोका देत मिळवला कॅप्टन होण्याचा मान. प्रत्येकालाच घराचा कॅप्टन व्हायचं होतं, पण सूरज चव्हाणने सगळ्यांना गोलीगत धोका दिला आणि बुक्कीत टिंगल देत पुढील आठवड्यात घराचा कॅप्टन होण्याचा मान मिळवला. सूरज कॅप्टन झाल्यानंतर घरातील एक व्हिडिओ समोर आला आहे. यामध्ये घरातील सगळे सदस्य कॅप्टन झाल्यानंतर त्याच्या झापूक झुपूक स्टाईलने त्याचं अभिनंदन करताना दिसत आहेत. हमारा कॅप्टन कैसा हो, सूरज चव्हाण जैसा हो, असे सगळे म्हणताना दिसत आहेत. बिग बॉसने सूरजला त्याच्या स्पेशल स्टाईलने शुभेच्छा दिल्या आहेत. झापूक झुपूकचे ब्रँड अँबॅसेडर, गोलीगत आहे ज्यांचं जिगर, सर्वात आवडते पब्लिक फिगर असे सूरज भाऊला झाले आहेत कॅप्टन. बिग बॉसने नवीन प्रोमो शेअर करत व्हिडिओ समोर आला असून सूरजबद्दल पूर्ण घराला विचारत जान्हवी विचारत आहे, याच्यात काय आहे असे कॅप्टन बनवायचे सारखे आणि माझ्यामध्ये काय नाही आहे कॅप्टन होण्यासाठी. त्यामुळे तिने पूर्ण घरामध्ये राडा घालताना दिसत आहे. आजच्या कॅप्टन्सी टास्कमध्ये आपल्याला मेळ लागेल की किती राडा घातलेला आहे जान्हवीने, हे बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा.